ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, माझं नाव विवेक श्रीरंग पार्टे. मी या गावचा रहिवासी आहे. माझ्या गावाचं नाव आहे व्याहळी. व्याहळी, कुसगाव आणि एकसर या तिन्ही गावांच्या हद्दीमध्ये असलेला हा अनधिकृत ब्लॅक जेमस्टोन क्रशर, ह्यासाठी आम्ही सगळेजण आज गेले जवळपास 4 महिन्यापासून खूप मोठ्या पद्धतीनं आज आम्ही आंदोलनं करत आहोत. कारण की ह्या क्रशरमुळं आज आमच्या गावाचं असलेलं निसर्गाचं संपूर्ण सौंदर्य याचा ऱ्हास होत आहे. आज तुम्ही बघत असाल की हा आमचा नैसर्गिकरित्या निर्माण झालेला हा मोठा ओढा आहे. या मोठ्या ओढ्याचं जे प्रवाह आहे तो प्रवाह पूर्णपणे बंद करून, पूर्णपणे नष्ट करून इथे दगडखाणीचे ब्लास्टिंग केले जाते. आणि ही ब्लास्टिंग करत असताना राष्ट्रीय हरित लवादा नॅशनल ग्रीन ट्रिब्यूटच्या अंतर्गत असलेले नैसर्गिक जे आपले पर्यावरणाचे नियम आहेत या नियमांचं संपूर्णपणे उल्लंघन होताना तुम्हाला इथे सर्व दिसत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची 7.5 मीटरची जी फेन्सिंग असते, जी नॅशनल ग्रीन ट्रिब्यूटच्या अंतर्गत करण्यात म्हणजे करायला लागलेली असती खानपट्टाला, ती याच्यामध्ये कुठं दिसत नाही आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे जे कंट्रोल ब्लास्टिंग व्हायला हवं होतं ते कंट्रोल ब्लास्टिंगसुद्धा इथं होत नसल्यामुळं जे आजूबाजूचे आपला राष्ट्रीय प्राणी जो मोर आहे पक्षी, हा राष्ट्रीय पक्षी मोराचा इथं अधिवास प्रचंड प्रमाणामध्ये असूनसुद्धा इथे कंट्रोल ब्लास्टिंग न करता मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग असल्यामुळं इथले सगळ्या मोरांचा अधिवास हा नष्ट होत चाललेला आहे. इथे तुम्ही बघत असाल ही पाण्याची टाकी आहे. या पाण्याची टाकीपासून इथे फॉरेस्टचा झोन तयार होतो. 91 नंबर गट व्याळीचा हा संपूर्णपणे फॉरेस्टचा आहे. या फॉरेस्टपासून 250 मीटरच्या आतमध्ये ह्या खाणीचा अधिवास असल्यामुळं इथे संपूर्णपणे प्राण्यांना त्रास होत आहे. आता तुम्ही लाईव्हमध्ये बघत असाल इथे गुरं चरायला आलेले आहेत बघा. धनगरांच्या मेंढ्या या प्रचंड प्रमाणामध्ये इथे चरत असतात आणि त्याचा परिणाम हा प्राण्यांच्या जीवांवरती होतोय. आज तुम्ही पाहत असाल की ओढ्याचा <coughs> प्रवाह नष्ट करून कशा पद्धतीने इथे पाणी बघा वाहत आहे कंटिन्यू. आणि आज जर माळीणसारखी जर दुर्घटना आमच्या गावामध्ये झाली तर ह्याला जबाबदार कोण? आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या <coughs> नियम आणि अटींचं संपूर्णपणे ह्यामध्ये उल्लंघन केलेलं आहे. जेव्हा आम्ही माहितीचा अधिकार काढला त्या माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत आम्ही सगळ्या कागदपत्रांची पाहणी केली असता संपूर्ण ज्या NOCच्या नियम आणि अटींचं हा इथं भंग करण्यात आलेला आहे. पहिली नगररचनाची ही NOC आहे. या नगररचनाच्या NOCमध्ये 12 मीटरचा विद्यमान रोड हा इथे खडी क्रशरला असणं खूप गरजेचं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अप्रोच रोड इथं दिल्यात आलेला नाही आहे. आज मंडळाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस हा खानपट्टा आदेश मंजूर केला त्यावेळेस केलेल्या पंचनाम्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की इथं 3 किलोमीटरच्या अंतरावरती कुठेही लोकवस्ती नाही आहे, परंतु 700 मीटरपासून इथं आमची लोकवस्तीची सुरुवात होती आहे. त्यानंतर आज मंडळाधिकाऱ्यांनी केलेल्या या अहवालामध्ये इथं लिहिलेलं आहे की 2 ते 3 किलोमीटर इथं गावठाणापासून गावठाण दूर आहे विषांकित जागेपासून. ऐतिहासिक स्थळं नाहीत, पर्यटन स्थळं नाहीत, हे 1 किलोमीटरच्या आसपास नाही आहेत, परंतु आज इथे खूप <coughs> 700-500 मीटरच्या अंतरावरती ही सगळ्या गोष्टी आहेत. आज <coughs> इथे 739(2) मध्ये एक ही पूर्ण जिरायत क्षेत्र आहे आणि आज आमचं हे जे झोन आहे ह्या आमच्या गावाचा हा बफर झोन आहे आणि बफर झोन असून सुद्धा इथं अशा खाणीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार करून इथे अशा प्रमाणे इथं NOC देऊन हे केलेले आहेत. आज बघाल तर इथं ही DP तुम्हाला दिसते, ह्या DPला काहीतरी निधी टाकावा लागतो. आज मला सांगा इथे कुठलाही लोकांचा अधिवास नसताना सुद्धा इथं ही DP कशा पद्धतीने आली?
आज हा खूप मोठा प्रश्न इथं उद्भवण्यात आलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही राजकीय नेते या खाडी क्रशरला सपोर्ट करतायत की काय, हा प्रश्न आज आमच्या ग्रामस्थांच्या मनामध्ये उद्भवलेला आहे.
एवढं सगळं झालं, तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधी जे कोणी असतील, आमदार, खासदार, त्यांच्याशी काय कॉन्टॅक्ट केले की नाही?
हा, आम्ही संपूर्ण माहिती स्थानिक आमदार, खासदार, अक्षरशः आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा आम्ही हे अहवाल आणि हे निवेदनं पोहोचवलेले आहेत. परंतु आज या सगळ्या राजकीय नेत्यांनी आज आमच्या गावाला वाऱ्यावर सोडलेलं आहे. आज हा संपूर्ण समाज इथं आलेला असून सुद्धा इथं त्याप्रमाणे त्यांचं लक्ष आहे असं आम्हाला काही वाटत नाहीये. आज पंचनामा केला.
पाणी पाणी
चालू. आज बघायला गेलं तर अटल भूजल योजना, आमचं गाव हे अटल भूजल योजनेच्या अंतर्गत येतं. आज 100-100 फुटाचे आज इथं बोरवेल मारण्यात आले होते. आज खाणीपट्टाधारकानं हे दोन अटल भूजल योजनेचे जे बोर आहेत हे उद्ध्वस्त केलेले तुम्हाला दिसत असतील. हे जे गोल केलेले आहेत हे अटल भूजल योजना ही उद्ध्वस्त केलेली आहे. आज म्हणजे अशा मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय योजनेचा ऱ्हास इथं करण्यात येतोय. खानपट्टा आदेशामध्ये लिहिलं गेलं होतं की 3000 ब्रास पर इयर इथं उत्खनन करण्याची परमिशन ह्या खाणीपट्ट्याच्या क्षेत्रफळानुसार देण्यात आलेली असते. आज बघायला गेलं तर तुम्हाला इथं दिसून येते 3000 ब्रासचं उत्खनन हे 2 महिन्यामध्ये त्यांनी कंप्लीट करून टाकलेलं आहे. प्लस ग्रामपंचायत कुसगाव, वाई, जिल्हा सातारा ह्या हद्दीमध्ये हा खडी क्रशर येतो. आणि आज जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की ग्रामसभा ठराव हा अनिवार्य आहे. तर इथं बघण्यात आलं तर कुसगाव ग्रामपंचायतचा मासिक ठराव इथं ह्याच्यामध्ये जोडण्यात आलेला आहे या परमिशनच्या वेळेस. आणि या मासिक ठरावानंतर नाहरकत दाखलासुद्धा ह्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्या स्पष्ट नाहरकत दाखल्यामध्ये लिहिले, जर स्थानिकांना जर काय त्रास झाला आणि त्यांनी जर काय सार्वजनिक हिताच्या कोणत्याही बाबीत जर बाधा येणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. वरील अटींचा भंग केल्यास हा नाहरकत दाखल्याचं उल्लंघन झाले असं करून हा नाहरकत दाखला रद्द करण्यात येईल. आज आम्ही ग्रामपंचायत कुसगाव, ग्रामपंचायत एकसर, ग्रामपंचायत बोरीव, ग्रामपंचायत विठ्ठलवाडी अशा अनेक 4 ग्रामपंचायतींनी हा खाण बंद व्हावा असा ठराव घेतला, ग्रामसभा ठराव. आणि हा ठराव आम्ही तहसीलदार, जिल्हाधिकारी, प्रांत यांच्याकडे आम्ही पोस्टामार्फत पाठवला. तरी ह्या ग्रामपंचायतीच्या ठरावावरती कुठल्याही प्रकारचा आदेश हा प्रांतांनी, तहसीलदारांनी आणि जिल्हाधिकारी यांनी काढण्यात आलेला नाही आहे. मग आज आम्ही अशा वेळेस जायचं कुणाकडं आणि कुठं जायचं? आज संपूर्ण पत्रव्यवहार केला असून सुद्धा आज आमच्या गावाला दाद देण्यात आलेली नाही आहे. सर्वात मोठं म्हणजे आज तुम्हाला इथे मी दाखवत आहे महाराष्ट्र नियंत्रण प्रवेशन मंडळ यांची NOC आहे. यात स्पष्ट अट क्रमांक 5 लिहिलेले आहे की 6मध्ये सदर खाणीपट्ट्यानजीक नैसर्गिक नाले, ओढे तसेच पाण्याची नैसर्गिक स्रोत इथे प्रवाह नाही. आज तुम्ही बघू शकता हा जो इथे बंधारा आहे 739 नंबर गटामध्ये आज अटल <clears throat> भूजल योजनेच्या अंतर्गत आज इथे बंधारा बांधण्यात आला होता आणि या बंधाऱ्याचा आमच्याकडं दाखलासुद्धा आहे की जो दाखल्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की गट क्रमांक 739मध्ये हा मातीचा बंधारा हा बांधण्यात आलेला आहे आणि त्याच 739 गटामध्ये आज जिल्हाधिकाऱ्यांनी या खानपट्टाला परवानगी कशी काय देण्यात आली हा आमचा खूप मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. इथं म्हणजे अशा प्रकारचे बेकायदेशीर परवाने देऊन इथे आमच्या गावाचा ऱ्हास खोरण्यासाठी इथे खानपट्टा व्यवसाय हा चालू करण्यासाठी संपूर्ण खानपट्टा मालकाला प्रशासन हे सपोर्ट करते आणि प्रशासनासोबत पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी सुद्धा ह्याच्यामध्ये आम्हाला ओढण्याचा प्रयत्न करतायत. परवाची गोष्ट आहे मित्रांनो, आम्हाला 62 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. ही गौण खनिज माल हा वाहून नेण्यासाठी परवानग्या लागतात. आज 12 मीटरचा अप्रोच रोड नसताना सुद्धा आमच्या वावरांमधनं एकदम अनधिकृतपणे रोड काढून ह्याच्यावरनं गौण खनिजाची वाहतूक केली जात होती. तर आम्ही लिगली पत्रव्यवहार सुद्धा केला आहे. त्याच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं अधिग्रहित क्षेत्र हे या खानपट्ट्याच्या नजीक येतं, लगत येतं. आणि त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस संपूर्ण कुसगाव, व्याहाळी आणि बोरीव एकसर यांनी पत्रव्यवहार केला असता त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की अशा कुठल्याही प्रकारचा अधिग्रहित केलेल्या क्षेत्रातून वाहतूक करण्यास लेखी पत्र व अधिकार देण्यात आलेले नाहीत. उपविभागीय अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचं हे पत्र आज तुम्हाला मी इथं दाखवतोय. आणि तरीसुद्धा तहसीलदार यांनी खोटे आदेश काढून पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन 62 जणांना आम्हाला धरून पकडून एखाद्या कैदी असल्यागत आमच्यावरती व्यवहार करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. आणि ज्यावेळेस त्यांना इथे रस्ता नसल्याचे दाखवलं त्यावेळेस आम्हाला इथे रिलीज करण्यात आलं. अशा प्रकारचा गैरव्यवहार हा आमच्या पूर्ण गावामध्ये होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची <coughs> दखल घेऊन आज आम्हाला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे.
नमस्कार, मी सीमा नारायण वरे, कुसगावची रहिवासी, कुसगावची लोकनियुक्त सरपंच महिला. ह्या क्रेशामुळं गावात खूप गावच्या लोकांना खूप त्रास होतो आहे. त्यामुळे गावच्या लोकांच्या मागणीनुसार मी शासनाला सांगू इच्छिते की ही खाण बंद व्हावी, त्यामुळे खूप त्रास होत आहे. आणि आम्ही वारंवार शासनाकडे याची बंद करण्याची मागणी खूप वेळा केलेली आहे. शासन आम्हाला काही न्याय देत नाही. आम्ही 6 महिने झालं याचा लढा लढत आहे. खाण सुरू झाली हे नंतर झाली.
नाही, तुमची काय परमिशन घेतली, सही घेतली ग्रामपंचायत?
नाही, परमिशन आमची काही नाही, आमच्या विरुद्ध झालेली आहे, विरोध आहे.
ग्रामसभेचा ठराव दिलेला आहे की आम्हाला ही खाण नको आहे. दरापर्यंत पोचलो आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत पोचलो आहे, पण शासन दरबारातून आम्हाला कुठलीही म्हणजे न्याय मिळालेला नाही आहे. शासनाचाच असावा असा अंदाज आहे, कारण ज्या अर्थी शासनाकडून आम्हाला कुठलाही न्याय मिळत नाही याचा अर्थ शासनाचा
नमस्कार, मी व्याहळी बोरीव ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत सरपंच सुजाता संजय कांबळे. तरी ह्या क्रश जे चालवतात त्या काय आमच्या कोणाच्या दुश्मन नाही आहेत, पण हा व्यवसाय सुरू न करता त्यांनी कुठलाही व्यवसाय दुसरा करावा, सगळ्या महिला त्यांना साथ द्यायला तयार आहेत. पण फक्त हा क्रशरमुळं 3 गावांना इतका तोटा. आमचं धोमधरण इथं जवळच आहे, परत इथं पाचगणी आहे जवळ, इकडून जलवाहिनी जलजीवनची गेली आहे पाणी. आता मोरबीर ओरडत्यात ऐकताय तुम्ही, ते सगळं पळून जातात, हे ही गुरं चारतात बकरी वगैरे, त्यांचं सगळ्यांचं इथं नुकसानच आहे. ते एक बकरं मेलं, एक म्हैस मेली इथं. ह्यांचा जेव्हा ह्यांनी हे केला तेव्हा एक म्हैस मेलेली आहे, एक बकरं मेलेलं आहे. अशीच कुठल्याच ग्रामपंचायतीची नाही. जेव्हा कधी 2016 साली दिले असेल काय, पण ती काय क्रश काढावी अशी दिलेली नव्हती.
किती वर्ष
त्यांनी कधी परमिशन घेतलं असेल, पण आता हे 5 महिने झालं चालू आहे. कधी घेतले असेल त्यांनी परवानगी, पण आता भेटलो की
मग आत्ताच काय म्हणले, कोण होतं ते?
भेटलो की, पण काय नाही, हे शासनच ह्यांच्या पाठीशी आहे. शासन पाठीशी आहे, साध्या सुध्या माणसांना धरून पकडून नेतात.
ते पार्टी आम्ही गुरं चरायत होतो ते चांगलं होतं. आता लय हे झाले, गुरु कुठं आमची चरायची, तर वाट नाही जायला. हे बंद व्हावं सगळं, लय त्रास होतोय आम्हाला.
काय प्रकार मग काय काय नेमकं काय चालू आहे ते?
आता हे चाललंय ते दिसतंय की तुम्हाला, तेच खाण केली त्यांनी, खाण केलेली आहे.
खाणीचा,
ती त्रास होतोय आम्हाला, धुळीचा ह्याचा गुरांना त्रास होतोय आवाजाचा.
धुळीचा, ह्याचा आवाजांचा. कुवरे पार्टेवाडी एकसर. इथं या क्रेशरमुळे आम्हाला एवढा त्रास होतोय, आमची गुरंढोरं, शेती सगळ्यांचा, मुलाबाळांना त्रास होतोय, गाड्या वाहत्यात सगळ्या रस्त्यानं, सगळं होतं, इतका त्रास होतोय. आम्ही प्रत्येकाकडे गेलो आमदारां खासदारांपर्यंत, तरी आम्हाला कोणाचा सपोर्ट मिळाला नाही. हां, ह्याच्यासाठी आता काय करावं लागेल? हे तुम्ही लोकांना सगळ्यांना ठरवलं पाहिजे ना, आम्हाला न्याय दिला पाहिजे. हां, प्रशासन हे सगळं त्यांच्या बाजूने. हां, ती एक महिला विधवा आहे असं प्रत्येक ठिकाणी सांगतात. गावात बी गरजू महिला विधवा आहेत कितीच, ह्यांना का नाही कुठला असा उद्योगधंदा करून देत? हां, ह्यांना का नाही कुठं आपण गेलो तर प्रत्येक ठिकाणी लायसन मागतात, हे मागतात का कुठलं हे करताना, एखादा धंदा सुरू करताना हिला कोणी दिलं लायसन? आणि हे इथनं उठलं पाहिजे. तिनं एखादा दुसरा धंदा केला तर आमच्यासारखे रोजगार मिळेल आमच्यासारख्यांना, आमच्यासारखी लोकं तिथं कामाला जाऊ शकतात.
ह्याच्यामुळं धुळीचा त्रास, आवाजांचा त्रास, किती आवाज होतोय त्याचा, हां, धुळीचा सगळ्यांना ह्याच्यापासून त्रास आहे. आमची शेती बीती त्याच्यावरच सगळं जीवन आहे ना आमचं इथलं. त्या मुलींची आमची मोठी झालेली आहे, त्यांच्याशी कोण सोयरी करू शकत नाही. आम्हाला हे गाव सोडून जायची वेळ आणतील ही. हां, लिंबफाटा तिकडं बघितलं ना, तिकडं कशी अवस्था झाली आहे तशी ही आमच्या गावची अवस्था करतील आणि आम्हाला इथनं उठून जायची वेळ येईल. ओढा बिडा सगळं हे बंद करून टाकलं याला ह्या लोकांना. गुराढोरांचं हे बंधारे बिंधारे, जललक्ष्मी वाहिनी, हे सगळं हिच्यामुळं हे जे सुरंग उडतात किती, त्याच्यामुळं सगळ्यांना त्रास होतो ह्याचा. घरांचे यांचे आमच्या सगळ्या नुकसान होऊ शकतं ना.
एकत्र घेऊ असा
आमच्या इथे 92 गट नंबर आहे माझा स्वतः वैयक्तिक, आणि 92 गटमध्ये रोड नाहीये तरी यांनी कसं दाखवलं तहसीलदारांनी किंवा प्रशासन मंडळांनी ते माहीत नाही मला. आणि त्या दिवशी मी पेरायला गेले असताना ना, मी माझ्या रोडवरती पोकलेन ह्या बाईनं नेऊन माझा रोड तयार करण्याचा हिला अधिकार कोणी दिला? आणि मी त्यांना रोखत असताना मला पोलिसांनी पकडलं आणि मला ओढून गाडीत नेलं, माझा फोन जप्त केला का तर मी फेसबुक लाईव्ह गेले म्हणून. मग हा अति अन्याय कशासाठी आमच्यावर करतायत ही लोक?
लेडीज
लेडीज होत्या, एक मोठा पोलीस होता त्यांनी, आणि बिराजदारांपाशी सगळं ते त्यांचं कमांड आहे. बिराजदारांना सुद्धा हे बोलले होते मी, तर त्यांनी हे केलं नाही. मी सावंतबाईवर आणि देवराशावर गुन्हा दाखल करायला तिथं गेले होते, तर ते बोलले आमचे मोठे वरिष्ठ येऊ द्यात नंतर गुन्हा दाखल घेतो म्हणून, पण माझ्याकडून त्यांनी घेतलं नाही. म्हणले तुम्हाला माझा हा हात इतका त्यांनी दाबला ना की मला कपडे धुताना ब्रशसुद्धा करता येत नाही किंवा झाडू मारता येत नाही, एवढा त्यांनी माझा हात दाबून माझ्याकडून फोन घेतला, मी देत नव्हते तरी.
तुमच्या गावातल्या किती माणसांना त्यांनी
जवळजवळ 60-62 लोकांवर त्या दिवशी गुन्हे दाखल करण्याचा आमच्यावरती म्हणजे प्रयत्न करण्यात आला, पण तो हुडकावून लावला सर्वांनी, कारण ते कायदेशीर नव्हतंच ना, सगळं ते बेकायदेशीरच करत आलेले आहेत आतापर्यंत. ज्यांनी आम्हाला रखवाले म्हणून ठेवलं त्यांना आम्ही मतदान केलं आणि त्यांनीच आम्हाला उघड्यावर पाडले. ते आमच्याकडे येत पण नाहीत, आमच्याशी काही बोलत पण नाहीत, आम्हाला काही सहकार्य पण करत नाहीत. आम्ही हतबल झालेलो आहोत. आम्ही सर्व गावकरी त्यांनाच आम्ही मायबाप मानतो आणि त्या मायबापांनीच आम्हाला उघड्यावर पाडले.
स्थानिक आमदार हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय, ब्लॅक स्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे.
आमदार हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय, ब्लॅक स्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
अरे स्थानिक आमदाराचा, अरे स्थानिक आमदाराचा, क्रेशरवाल्या बाईला पाठीशी घालणाऱ्या राजकारण्यांचा, क्रेशरवाल्या बाईला घालणाऱ्या पाठीशांचा, क्रेशर बंद, क्रेशर बंद. अरे पाणी पुरवठ्याचा रस्ता आमचा हक्काचा, अरे पाणी पुरवठ्याचा रस्ता आमचा हक्काचा. स्थानिक आमदार, स्थानिक आमदार. व्याहाळी कुसगाव येथील सर्व ग्रामस्थ येणाऱ्या विधानसभेवरती, स्थानिक सभेवरती संपूर्णपणे बहिष्कार घोषित करीत आहेत.
येणाऱ्या पंचवार्षिक आमदारकीला स्थानिक आमदारांना आम्ही कुठल्याही प्रकारे तीन गावातले कोणताही व्यक्ती मतदान करणार नाही. आम्ही शाळेत जाहीर निषेध करतो त्या गोष्टीचा, कारण की ज्यांना आम्ही पालनहर्ता मारलं त्यांनीच आज आम्हाला उडाव टाकलेला आहे. त्यांनी कधीच इथे येऊन व्हिजिट दिली नाही किंवा त्यांनी कधी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. सध्याला परिस्थिती आमच्यावर जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा वेळेला आम्ही जायचं कुणाकडं? प्रशासनाकडे गेलो, प्रशासन आम्हाला उभं करत नाही, कोणतीही दखल घेत नाही. आमदाराकडे गेलो, आमदार आम्हाला उभं करत नाही. मग आम्ही जायचं कुणाकडं? का सगळ्यांना आत्महत्या करायची इथं जाऊन?
याच्यावेळी आम्ही वारंवार याचा शासनाशी हे करतोय, पाठपुरावा करतोय. कोणत्या प्रकारचं लेखी उत्तर आम्हाला कुणाकडून आलं नाही. असं का? माहिती अधिकार आम्ही जेव्हा टाकतो त्याचं काही ठराविक गोष्टी आम्हाला मिळाल्या. आज ह्या ठिकाणी आम्ही एवढंच म्हणेन की आम्हाला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत आहे. आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या ह्या कशा जगतील याचाच आम्हाला खूप मोठा प्रश्न शासनाला विचारायचा आहे. शासना पोलीस प्रशासनापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आम्हाला काहीही ठोस असा कारवाई इथं मिळत नाहीये आणि उडवडीची हे दिलं जातं. आज सुद्धा आम्हाला सांगितलं गेलं की इथं प्रांत अधिकारी आणि तहसीलदार येणार आहेत आणि इथं तुमचं म्हणणं काय ते बघतील आणि सर्वे करतील. आज आम्ही आत्ता याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांशी पुन्हा जाऊन तिथे थेट मोर्चा नेणार आहोत आणि हे नाही झालं तर आम्ही सामूहिक आत्मदहनाचा इथे तयारी केलेली आहे, तुम्ही खाली बघाल आणि आम्ही हे करणारच आहे. इथे आम्हाला कोणी अडवू शकत नाही.
सकाळपासून आम्ही बिना अन्न पाण्याचं इथं बसलोय. आमच्या पोराबाळांना स्वयंपाक नाही का पाणी नाही का काय नाही का आम्हाला वर येण्याची आवश्यकता नाही, तरी आम्ही अशी बसलोय, तरी कुणी दखल याची घेत नाही. 10 वाजता आलोय आम्ही, 10 वाजल्यापासून आतापर्यंत येऊन बसलोय, अजून कुणी काय पत्ता नाही, कुणी काय दखल घेत नाही आमची. ज्यांना आम्ही मतदान केलं त्यांनीच आम्हाला उघड्यावर टाकलं, सगळं मोकळं केलं आमचं. रस्ता पाणी आम्ही बोरी काढलेल्या पाण्यासाठी सगळ्या अडवून ठेवल्या, आमच्या बोरीला पाणी नाही.
नमस्कार, मी एकसर येथील रहिवासी आहे. पार्टेवाडी नजीकच आमच्या ब्लॅकस्टोन क्रशरच्या व्यवसायानजीकच आमची वस्ती आहे आणि सरळ सरळ हा व्यवसाय हा अनलिगल चालू आहे. आम्ही RTI टाकला असता सर्व डॉक्युमेंट पाहिले, सगळे अनलिगल डॉक्युमेंटवरती सरकार महसूल अधिकारी कसे काय मान्यता देऊ शकतो? आम्ही वारंवार त्यांना भेटलोय, प्रांतांपर्यंत गेलोय, कलेक्टर साहेबांपर्यंत गेलोय, पण कोणी आजपर्यंत आमची या संदर्भात दखल घेतली नाही की आम्हाला त्याचं लेखी उत्तर दिलं नाही की बाबा कोणत्या स्वरूपात आम्ही यांना मंजुरी दिली, संमती दिली. आणि एवढं असताना देखील आता जे रस्त्याचं प्रकरण झालं ह्या 92 नंबर गटाचं, जिथे रस्ताच नाही तरी महसूल जबरदस्ती सांगते इथं रस्ता आहे, पण त्याचं पण आम्ही त्यांना मागितलं की का कशा प्रकारे तुम्ही हा रस्ता दाखवला त्याचा आम्हाला लेखी द्या, पण ते देखील अद्याप आम्हाला दिलं नाही. उलट आमच्यावरती कारवाई होतात. या आमच्या पार्टेवाडी वस्तीमध्येच वृद्ध 40 वर्षाखालील तसेच 40 वर्षाच्या वरील देखील सर्व प्रकारची माणसं आहेत, ग्रामस्थ आहेत. आणि या ब्लास्टिंगचा वेळोवेळी आम्हाला त्रास होत होता. आम्ही 6 महिने झाला हा लढा देतोय. आम्ही सर्व ग्रामस्थ यामध्ये सहभागी आहे आणि या ब्लास्टिंगमुळे आमचे लहान मुलं दचकतात, रात्रीचे उठतात, त्यांना त्रास होतोय. म्हातारी वयोवृद्ध लोक आहेत त्यांना त्रास होत आहेत, श्वसनाचे आजार उद्भवले आहे. आम्ही मालतपूरचे प्रशासकीय अधिकारी जे आरोग्य अधिकारी आले होते त्यांनी व्हिजिट दिल्या होत्या, सर्वे केला होता, त्यांनी देखील निदर्शनास आणून दिलं. मग एवढ्या सगळी गोष्टी असताना देखील महसूल प्रशासनाच्या एका लक्षात येत नाही, निदर्शनास येत नाही. एवढा वारंवार आम्हाला याचा त्रास होतोय. आम्ही त्यांना लिगली प्रोसेसने चालू आहे सर्व ग्रामस्थ, आम्ही काय अनलिगल केलेलं नाही, तरी पण ते आम्हाला सपोर्ट करत नाही, याचीच खंत वाटते.
तीन आजोबांपासून आम्ही आमदारांच्या खंबीरपणे मागे उभे आहे, आम्ही पवार साहेबांच्या खंबीरपणे मागे उभे आहे. आणि आज या याला त्यांचं ते कुठेही उड्या मारतात, कोण कुठे जातात, आम्हाला त्याशी घेणं देणं, आम्ही त्यांच्या मागे ठामपणे गंभीर आहे. आणि आमदार आमच्या तिकडं 3 टर्म निवडून आलेले आहेत, का तर ह्या आमच्या तिन्ही गावांचं पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे. मग आज एवढं होत असताना आमच्याकडे त्यांनी बघावं पण नाही का? आम्ही कुणाला न्याय कुणाला मागायचा? आम्ही आयुक्तांकडे गेलो होतो, जे की जिल्हाधिकारी दखल घेत नाहीत म्हणून आम्ही पुण्याच्या आयुक्तांकडे गेलो. आयुक्तांनी आम्हाला विचारलं की तुमचे स्थानिक आमदार कुठे आहेत आणि ते काय करतायत.
स्थानिक आमदार.
आम्ही म्हटलं ते म्हणतात आम्हाला तिन्ही गावांची गरज नाहीये. तर ते म्हणले असं कसं काय, निवडणूक जवळ आली. म्हटलं निवडणूक झाली तरी ते बोलतात, म्हणजे तुम्ही समजून घ्या की नक्की पाणी मुरतंय कुठं.
मग क्रशर
आम्ही काय आमच्याकडे पुरावा आले, आम्ही तुमच्या पुढे मांडू.
100% क्रेशरवाली स्वतः बोलते, स्वतः क्रेशरवालीच बोलते,
हा.
100% त्यांचं साठलोट आहे.
क्रेशरवाली स्वतः बोलते की स्थानिक आमदाराचा मला पाठिंबा आहे म्हणून.
कुठला तरी कार्यक्रम होता गावाचा, त्यांना बोलवण्यात आलं होतं. तेव्हा आम्ही प्रश्न मांडले होते, साहेब हे काय चाललंय, आम्हाला मदत करा. ते म्हणले मी मदत करायला, हे बघा त्यांनी मला उद्घाटनाला बोलवलं, मी आलो, तुम्ही जसं मला बोलवलं तसं मी आलो. तर म्हटले मी असं कसं बोलू त्यांना, ते माझा मित्र आहे, माझ्या मित्राची बायको आहे ती, आता विधवा झाली, मला तरी कसं तिला असं बोलू शकतो मी की ते बंद कर म्हणून.
मित्राची बाय.
मला माहीत नाही म्हणजे त्यांचं काय राजकारण आहे ते, पण एवढं वाक्य मात्र ते तेव्हा बोलले होते.
हा, ऐकले आम्ही सगळ्यांनी ऐकले, आम्ही सगळ्यांनी ऐकले, मी सुद्धा ऐकले.
ह्या आजी पण होत्या तिथे, सगळे ह्या महिला होत्या आणि त्यांनी ते वाक्य केलं होतं.
आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही इतक्या दिवस कुठे गेला होता ना, आता कशी जागे झाला, आता त्रास व्हायला लागला, एवढं होस्तोवर तुम्ही कुठे गेला होता, असे ते बोलले. मला काही करता येत नाही, आम्हाला आमच्यावर त्यांनी हे केलं, चिखलफेक केल्यावानी केलं, आम्ही आपली तोंडात मारल्यावानी घरी निघून आलो.
पूर्वी आम्ही इकडे खेळायला यायचो डोंगरात, म्हशी बिशी घेऊन, दिवाळीच्या सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत. ह्या क्रशरमुळं आम्हाला इकडं घरची पाठवत नाही. मोठे मोठे ब्लास्ट होतात.
ते आता लहानपणी आम्हाला लहानपणी आम्ही सारखं व्यायाम बियाम करायचो. आता येत पाठवतच नाहीत घरातली. गाड्या बिड्या जोरात येतात त्यांच्या डंपर, त्यामुळे इकडे यायला भीती वाटते आता.
त्यांच्या धंद्यामुळे इथे आमचं जीवन असं वाटायला लागलं की बालपण राहिलंच नाही, फक्त क्रशरमुळे. की आम्ही लहानपणी इकडे यायचो, खूप खेळायचो, तिथे पटांगण होतं खूप मोठं. तर ते काही दिवसापूर्वी त्या क्रशरमुळे ते बंद झालं सर्व. आणि घरच्यांना बोललो इकडे जाऊ का खेळायला, तर ते फक्त एवढे सांगायचे की तिथे खूप मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होते, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे काय जाऊ नका, तुम्हाला खेळायचं असलं तर इकडे खेळा. इकडे जरी खेळायला आले तरी त्यांच्या वाहतुकी गाड्या बिड्या खूप असतात रस्त्याला आणि त्या खूप वेगात असतात. आणि हा रस्ता 5 फुटी रस्ता आहे फक्त, आणि ट्रक काय 5 फुटी नसतो, त्याच्यामुळे रस्त्यावरती जागाही नसायची आम्हाला जाण्यासाठी येण्यासाठी. सायकल खेळायला गेलो तरी खूप स्पीडनं गाड्या यायची, त्याच्यासाठी पण आम्हाला घरचे असे बोलायचे की त्या रस्त्याला जाऊ नका, तिथे खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक होती, तिथे ट्रकाशी अपघात होण्याची शक्यता होऊ शकते, फक्त आणि फक्त त्या क्रशरमुळे. आणि क्रशरच एकमेव असा मुद्दा आहे की त्याच्यामुळे आम्हाला कुठेही जाण्यासाठी परवानगी भेटत नाही, आमच्या इथेच आम्हाला जाण्यासाठी परवानगी भेटत नाही.
माझं नाव सूरज अजित घाडगे. आम्ही लहानपणी डोंगरात खेळायला यायचो, तेव्हा आम्ही डोंगरात खूप मोर असायचे आणि आता क्रशरमुळं ते सगळे मोर राहिलेच नाहीत. आता एक दिवस असा येईल की डोंगरात प्राणी राहणारच नाहीत, मोरही.
ते फक्त पुस्तकात बघावं लागते.
ते फक्त पुस्तकातच बघावे लागतील.